बसून काम करणाऱ्या महिलांना गुडघे दुखलाले, कंबर दुखलाले, मानपाट दुखलाले असे आजार आहेत. उभं राहून काम केलं तरी काहीतरी आजार आहे की मानव वेदनामध्ये महिलांसाठी खास एक युनिट आहे की मातृशक्ती संवर्धनासाठी खास आपण अंध महिला उत्तम प्रकारे मसाजच्या सेवा देतात. आणि त्याबरोबर महिलांनी अधूनमधून जर मसाज केल्या तर शनिवार रविवार थोडी गर्दी असते, तर त्याऐवजी आपण सोमवार ते शुक्रवार ह्या 5 दिवस जर आल्या तर त्यांच्यासाठी विशेष वेळ देऊन लक्ष देऊन त्यांना मसाजची सेवा दिली जाईल. आणि मसाजसाठी अंध महिलाच सेवा देतात आणि त्या मसाजचं त्यांच्याकडे स्पर्श ज्ञान चांगलं असतं. 1 वर्षाचं ट्रेनिंग दिलेलं आहे. या मसाजामध्ये उत्तम त्या एक्सपर्ट आहेत आणि त्यांनी पायाच्या नखापासून ते डोक्यापर्यंत सर्व आपल्याला शरीर प्रत्येक बिंदू प्रेस करून त्याला तेल लावून मसाज करून मोकळं करतात आणि मग आपले ताणतणाव वेदना कमी होतात आणि फ्रेश वाटतं. तर आपण एकदा भेट द्यावी, अनुभव घ्यावा.